अनेक वर्ष महाराष्ट्राची विधानसभा देशाची लोकसभा ज्यांनी गाजवली विविध मंत्रिपद ज्यांनी भूषविली आणि दोन वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची कारकीर्द आपल्याला पाहायला मिळाली असे ज्येष्ठ नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहेत मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांना विनंती करेन की त्यांनी अशोक राऊंचा प्राथमिक सदस्याचा जो फॉर्म आहे त्याच्यावर सही करून त्यांना पक्षात रितसर प्रवेश द्यावा <ताँगा> like you want

अशोकराव चव्हाण सर अमर राजूरकर आहे अमर राजूरकर जींचा देखील माजी आमदार या ठिकाणी प्रवेश होत आहे अमर राजूरकर आपल्याला माहिती आहे नांदेडचे आहेत माजी आमदार आहेत विधान परिषदेचे सदस्य राहिले आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एक अतिशय निष्ठावंत अशा प्रकारचे पदाधिकारी म्हणून वर्षानुवर्ष त्यांनी काम केलं आहे त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतोय भारत माताजी भारतीय जनता पक्षाचा सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षामध्ये माननीय अशोकराव साहेब अमर राजोलकरजी यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि निश्चितच त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची शक्ती ही भक्कम झाली आहे ती वाढली आहे याबद्दल आमच्या कोणाच्याही मनात शंका नाही आज आपण पाहतोय की देशभरामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी ज्या प्रकारे भारताला विकसित करण्याचं स्वप्न पूर्णत्वाकडे नेण्याचं काम सुरू केलं आणि जो बदल जे परिवर्तन भारतामध्ये दिसायला लागलं त्यामुळे देशभरातल्या अनेक चांगल्या नेत्यांना आपणही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करावं सारख्या एका मजबूत नेतृत्वासोबत काम करावं मोदीजींचा जो देशाला पुढे नेण्याचा हा प्रयत्न आहे या प्रयत्नामध्ये आपणही वाटा उचलावा अशा प्रकारचा विचार अनेक नेत्यांमध्ये त्या ठिकाणी आला आणि त्यातलं एक प्रमुख नेतृत्व म्हणून माननीय अशोकराव चव्हाणांकडे अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये बिनशर्त के प्रवेश केला त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्य धारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही लालसा नाही आणि आम्हाला अतिशय आनंद आहे आज खरं म्हणजे त्यांचा प्रवेश झाला आहे अमर अजूलकरजींचा प्रवेश झालाय पण लवकरच हजारो कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम देखील आम्ही निश्चितपणे आयोजित करू महाराष्ट्रामध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात आमच्या महायुतीला एक विशेष बळ मिळेल आणि आम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल हा मला विश्वास आहे मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो राज्य के उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मुंबई भाजपचे सवयीचा सवय आहे पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये होत आहे तेवढं थोडस मला एक्सक्यूज केला पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे पालक -बालक मंत्री गिरीश महाजन लातूरचे आमचे खासदारजी यांनी आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले अमर राजुलकरजी आणि सर्व विधानपरिषदेला आमचे नेते आणि सर्व आमचे सहकारी उपस्थित सरकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सर्वप्रथम मी देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी बावनकुळेजी आशिष शेलारजी आणि भाजपाचे असंख्य इथे चाहते ज्यांनी मनापासून आम्हाला माझ्यावर प्रेम केलं म्हणजे आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा आणि सत्तेमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा राहिलेली आहे की एकमेकांविषयी असलेले आमचे संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा आम्ही सर्वांनी एक दुसऱ्याला साथ दिलेली आहे विकासात्मक कामासंदर्भामध्ये ही महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे आणि त्यामुळे मला आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन इतके वर्ष मी गेल्या अडतीस वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्यांची ती स्फूर्ती घेऊन त्यांची प्रेरणा घेऊन या देशामध्ये राज्यामध्ये चांगलं काम करता आलं पाहिजे सकारात्मक भूमिका घेऊन पुढील वाटचाल आपल्याला करता आली पाहिजे आणि राज्याच्या देशाच्या प्रगतीमध्ये आपला हात आपण निश्चित योगदान दिलं पाहिजे या प्रामाणिक भूमिकेतून मी आज या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करत आहे मला निश्चित सांगितलं पाहिजे की आजवर मी राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना एक सकारात्मक दृष्टिकोन डेव्हलपमेंटल अॅटिट्यूड घेऊनच मी नेहमी पुढे आणलेलो आहे देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते आम्ही मी मुख्यमंत्री होतो तोही कालावधी मी त्यांनी अनुभवलेला आहे मी अनुभवलेला आहे आणि डेव्हलपमेंटल कामामध्ये नेहमी पॉझिटिव्ह भूमिका घेऊन आम्ही दुसऱ्याही दुसरा साथ मी दिलेली आहे आणि मलाही सुद्धा मला सांगितलं पाहिजे की विरोधी पक्षात असल्यामुळे सुद्धा कधी असं जाणवलं नाही ठीक आहे काही सरकारी तक्रारी होत्या मान्य करेल सरसकट सर्वांनाच काही समाधान असं म्हणणार नाही परंतु न्याय जिल्ह्याला मतदारसंघाला देण्यासंदर्भामध्ये देवेंद्रजींनी निश्चित ने, आमच्यासाठी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे असो त्यामुळे जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी भाजपवर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेल पक्षालाही कसं ताकद मिळेल आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये देशात मिळेलच महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे हे राजकारण हे एक, एक सेवेचं माध्यम आहे आणि मला वाटतंय की मला कोणावरही व्यक्तिगत टीका टिप्पणी मी कालही स्पष्ट केलेलं आहे मला ठीक आहे पक्ष सोडल्यानंतर अनेक सहकारी त्याच्यामध्ये काही विरोधी बोलतात कोणी काही टिप्पणी करते काही लोकांनी समर्थन केले विविध ज्याला आपण म्हणू ती मतभिन्नता असू शकते व्यक्तिगत स्वरूपाची कुठले दोषारोप मी कोणावर केलेले नाही करणार नाही मी ना आजपासूनच इथे पॉझिटिव्ह कामाला लागलेलो आहे मला भावनकुळेजींनी आत्ताच पावती दिलेली आहे पक्षप्रवेशाची आणि त्यांना मी पैसे देऊन सुद्धा म्हणजे उधार ठेवलेलं नाही <laughs> जी काही फीज आहे ती त्यांना मी पक्षप्रवेशाची त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला माहिती की प्रधानमंत्र्यांनी सबका साथ सबका विकास हे वृद्धवाक्य घेऊन या देशामध्ये अनेक महत्वपूर्ण पैलू विकासाच्या संदर्भातले देशाभरात आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर जे इम्प्रेस आम्ही झालेलो आहोत आणि म्हणजे मला सांगायला हरकत नाही पण आम्ही विरोधी पक्षात असताना सुद्धा कधीही व्यक्तिगत स्वरूपाचे दोषारोप एकमेकांवर तरी केले मी तरी कोणावर केले नाही आणि जे चांगलं काम झालं आमच्या काळात जे चांगलं काम झालं त्याची प्रशंसा देवेंद्र भाऊंनी वेळोवेळी केली आम्ही सुद्धा त्यांच्या विद्यमान सरकारने जे चांगलं काम होत आहे त्याची प्रशंसा आम्ही सुद्धा केलेली आहे कधी वेळ आमच्यावर टीका होते की तुम्ही फार माइल्ड आहात तुम्ही काही टीका करत नाही किंवा सत्ताधारी पक्षावर करत नाही हेतू तो नाही आहे महाराष्ट्राची जी परंपरा आहे जी सभागृहामध्ये एकमेकाविषयी असलेली जी भूमिका असते विरोधी म्हणून ती मजा प्रामाणिकपणे विरोधात असतात केलेलीच आहे परंतु सभागृहाच्या बाहेर मात्र व्यक्तिगत ते जाऊन पॉलिटिकल त्या जाऊन महाराष्ट्र मी पाहिलेला आहे महाराष्ट्राच्या या विधा विधिमंडळामध्ये अनेक दिग्गज आम्ही पाहिलेले आहेत आणि त्या दिग्गजांचे संबंध सभागृहात जरी कटुता काही ठिकाणी आली असेल पण सभागृहाच्या बाहेर मात्र एकमेकांविषयी आदर बाळगूनच जी भूमिका बटवायची असतील पक्षची धोरणं असतील कामासंदर्भातल्या अपेक्षा असतील ती सर्वांनीच राबवली मला वाटतं ती परंपरा महाराष्ट्रात कायम राहावी अशा प्रकारची निश्चित माहितली भूमिका निश्चित राहणार आहे एक नवीन सुरुवात भारतीय जनता पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीने निश्चितच काम केलं जाईल पक्षाच्या जा, जा, भूमिकेतून जे आदेश पक्ष मला देईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतील त्या पद्धतीने निश्चित आगामी काळामध्ये काम करण्याचा माझा मानस आहे कुठली मागणी मी त्यांच्याकडे मी केलेली नाही जे मला त्या ठिकाणी सांगितलं जाईल त्याप्रमाणे निश्चित मी काम करेल माझ्या आधीच्याही पक्षातील माझ्या सहकार्याचे मी आभार मानते या निमित्ताने इतके वर्ष आम्ही एकत्र राहिलो ठीक आहे हा माझा व्यक्तिगत निर्णय होता मला कुणी जा म्हणून सांगितलं नाही आणि मी शेवटपर्यंत लोक म्हणतात कालपर्यंत तुम्ही पक्षाकडे तिथे बसला होता आणि अचानक तुम्ही स्विच ओव्हर झाला शेवटच्या क्षणापर्यंत मी आहे त्यानंतर काम मी केलेलं आहे आणि आज जेव्हा केलं तेव्हाच मी त्यानंतर माझी भूमिका मी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे मित्र बस एवढंच या निमित्ताने मला सांगायचं मी अधिक काही याच्यावर आज तरी भाष्य करणार नाही मी सुद्धा या पक्षात नवीनच आहे त्यामुळे सगळ्याच गोष्टीवर आज काही बोलण्यापेक्षा निश्चितच योग्य वेळी देखिए चुनाव जब करीब आता है तो स्वाभाविक है की हम उनसे कोई कॉपरेशन भी तो नहीं कर सकते हैं ये राजनीतिक जंग है जंग में उतरने के बाद सब जायज है वो कोशिश करेंगे हम भी कोशिश करेंगे तो मुझे लगता ना इसमें कोई नई बात है कभी जंग शुरू है हम भी लड़ेंगे वो भी लड़ेंगे तो आपका आपका तो देखिए पहला दिन है मेरे गुगली इतनी मत डाली मैं इतना ही कहना चाहूंगा ये काम जो है प्रदेश अध्यक्ष बावनपुड़े जी बहुत जोर से कर रहे हैं और देवेंद्र जी का भी उनको साथ है यदि उनको जरूरत पड़ी तो मैं उनको कुछ गाइड कर सकता मैं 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 इसका जवाब मैं इसका जवाब इतना ही देता हूँ कि अशोक राव का की की मदद कहाँ लेनी है हमको पक्का पता है हम उचित जगह उनकी मदद लेंगे आप चिंता मत करिए हंड्रेड परसेंट देखिए उनका केवल महाविकास आघाडी नहीं, उनका एक प्रदीर्घ अनुभव रहा है तो उनके अनुभव का यानी पॉलिटिकल अनुभव का भी और एडमिनिस्ट्रेटिव अनुभव का भी फायदा लेंगे जी दे तो सभी मेंशन क्या है अभी राष्ट्रीय स्तर की नीतियां है बहुत राष्ट्रीय महत्व का चल रहा है दिल्ली के बॉर्डर पे इस वक्त देखिए आरोप प्रत्यारोप तो राजनीति में होते रहते हैं सवाल ये है कि किसानों की समस्या है देश में उसको किस तरीके से हैंडल करना है राष्ट्रीय स्तर पर प्रधानमंत्री सक्षम है देश के कृषि मंत्री और अन्य मंत्रियों के साथ लेकर मैं समझता हूँ इसको हल करना चाहिए आपको याद होगा जो किसानों के तीन कानून बना अल्टीमेटली सरकार ने विड्रॉ किया पब्लिक ओपिनियन जानकर उसको फैसला लिया गया तो मैं नहीं समझता की बात हम चाहते हैं कि देश के सभी तमाम किसानों को न्याय मिलना चाहिए किसानों की आत्महत्याओं को रोक लगाने का कम करने का प्रयास होना चाहिए और मुझे उसमें जो हो रहा आंदोलन उसमें ध्यान निश्चित देंगे ऐसी कोई बात नहीं

अपीलमध्ये काही एजन्सीज गेलेल्या आहेत ठीक आहे लिगल प्रोसेस जी आहे ती फॉलो होईल पण हा एक राजनीतिक ऍक्सिडेंट म्हणावा लागेल मला एवढं समजायचं आहे आणि आय फेस इनफ ऑफ दॅट मला वाटतं की फार काही चिंतेचा विषय वाटत नाही आता नाना पटोलेंना प्रवेश दिलाच होता की नाही आम्ही राहिलेच ना आमच्याकडे ते आता त्यांची सवय आहे ते एका ठिकाणी टिकूच शकत नाही कुठल्या एका पदावरही टिकू शकत नाही आता त्यांना अध्यक्ष बनवलं होतं ते तिने रेस्ते सोडून गेले ते मग फार गंभीरतेने ते घेऊ नका ते जे सांगतात जरूरी नहीं ऐसा है कि सोच विचार तो चल ही रहा था और मैं देख रहा था अच्छा मुहूर्त है आज का तो उसने कर दिया नहीं, नहीं कि कोई चीज को कोई रिजन देना चाहिए जी और फिर आपने बीजेपी में प्रवेश करने का फैसला लिया जी तो अचानक तो तो ने तो देखिए मैं ये दो चीजों के लिए अलग जवाब देना चाहूँगा सबसे पहले तो ये फैसला आसान नहीं था बिल्कुल इट वॉज अ टोटल स्विच ओवर चेंज ओवर और ये करने के लिए काफी विचार विमर्श करना पड़ा ये मैं जरूर कहूंगा इट वॉज नॉट इी सी टूक इन द इंटरेस्ट ऑफ द स्टेट ऑफ महाराष्ट्र इन द इंटरेस्ट ऑफ माई ओन डिस्ट्रिक्ट

मैंने भी पार्टी के लिए बहुत योगदान दिया जिसके लिए महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी को निश्चित ताकत मिली यह भी कोई डिनाई नहीं कर सकता नॉट आई क्योंकि मतलब ये मैं पर्सनली ऑर्बलाइज हूँ पार्टी के लिए मेरे पार्टी की लीडरशिप के लिए मैं ऑर्बलाइज हूँ बट अचानक अगर तुम मेरे बोछार कोई चीज़ की करते हो ये उचित नहीं है ठीक है मैंने फैसला किया इंडिविजुअली मैंने पार्टी को डैमेज करने के कुछ नहीं किया इज माई ओन पर्सनल डिसीजन बट मैंने भी पार्टी में मेरा योगदान क्या है नेशनल पार्टी जानती है You were not listened. Yes, so to, uh, you were not listened by your uh, centre leadership. That is what Ping said, and uh, uh, the state leadership. You were also unhappy with the state leadership. Let's technology. not talk about what has happened. We are switching on to a new system now. So it's I think the, it's better this, we discuss next system. परंपरा परंपरा ते, ते विरोधी पक्षनेत्यांना तुम्हाला विचारावं लागेल आमचा काही एक एक मी स्पष्टपणे सांगतो आम्ही कुठलंही टार्गेट घेऊन चालत नाही आहे पण ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटतं की हे नेते आपल्यासोबत येऊ शकतात आणि त्यांच्या येण्यामुळे पक्षालाही फायदा आहे राज्यालाही फायदा आहे अशा अनेक नेत्यांची आमची चर्चा चालू असते त्यांना जर असं वाटलं की नाही मुख्य धारेमध्ये आपण गेलं पाहिजे मोदीजींसोबत गेलं पाहिजे तर आमचा म्युच्युअल त्याच्यात तो विचार फायनल होतो आणि त्याच्यानंतर प्रवेश होतो तर हे खरंच आहे की अजून काही नेते आमच्यासोबत चर्चेमध्ये आहेत नाही असं काही यादी वगैरे हा विषय नाही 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 असा का ना ना नहीं, नहीं, असा काही चौदा आमदार आणणार आणि ते वगैरे हे आकड्यांमध्ये आम्हाला जायचं नाही मी एवढंच सांगतो हो की जमिनीशी जुडलेले जे नेते आमच्यासोबत येतील त्यांचं आम्ही स्वागत करू त्या संदर्भात आमचे प्रदेश अध्यक्ष सगळ्यांशी चर्चा करून निर्णय करतील है। शिरूरा। शिरूरा। का ऐ, है, आप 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 आपने जिनकी बात की मैं उनको अड़चन में नहीं लाना चाहता पर उनका भी इंतजार है उनसे हमारी कोई बातचीत नहीं है पर देखिए अशोक चौहान जी दो बार महाराष्ट्र के मुख्यमंत्री रह चुके हैं इसलिए उनका रोल क्या होगा इस बारे में केंद्र सरकार के केंद्रीय बीजेपी के साथ चर्चा करके हम तय करेंगे क्योंकि अशोक जी का भारतीय जनता पार्टी में आना ये राज्य के लिए तो एक बहुत मजबूती की बात है ही पर उनका जो कद है वो एक नेशनल स्टेशर का कद है इससे केंद्रीय बीजेपी से बात होकर ही इसका फैसला किया जाए माजा तर उल्टा आरोप असा है की त्यांना त्यांचा पक्ष सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षात नेते सांभाळता येत नाही त्यांना त्यांच्या पक्षामध्ये मोठ बांधता येत नाही कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही आज हे सगळे मोठे नेते इतके वर्षाची त्यांची त्यांच्या पक्षातली पुण्यही सोडून आमच्यासोबत का येत आहेत याचं कारण आहे की आज काँग्रेसमध्ये जे वातावरण आहे आज काँग्रेसमध्ये पार्टी कुठल्या दिशेने चालली आहे हेच कोणाला समजत नाही आणि भारतीय जनता पार्टीला विरोध करता करता देशाच्या विकासाला आपण कधी विरोध करायला लागलो त्यांना समजत नाही आहे आणि मग जे नेते आहेत सीझन नेते आहेत ते ज्यावेळेस दृष्टिक्षेप टाकतात त्यावेळेस ते त्यांच्या लक्षात येतं की बाबा आपण काय करतो आहे आपलं नेतृत्व काय करत आहे मग त्यापेक्षा देशाच्या देशा मुख्यधारेमध्ये आपण गेलो पाहिजे म्हणून लोक आमच्यासोबत येतात त्यामुळे त्यांनी पहिले आत्मचिंतन केलं पाहिजे की त्यांना घर का सांभाळता येत नाही ज्यांनी काँग्रेस मोठी केली ज्यांनी आपलं सर्वस्व काँग्रेसला दिलं असे नेते का आपल्याला सांभाळता येत नाही सा असं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद